जय शिवराय मित्रांनो, आज निघालो महादेव मंदिर Aanva दर्शनासाठी. हे मंदिर अजिंठा लेणीपासून फक्त 30 किलोमीटर अंतरावर आहे. वाटेत घाट आणि वळणदार रस्ते यांची मजा घेत आम्ही दोघं मित्र निघालो महादेव मंदिर दर्शनासाठी. हे मंदिर Aanva गाव, तालुका भोकरदन आणि जिल्हा Jalna या ठिकाणी स्थित आहे. महादेव मंदिर हे मराठवाड्यातील अतिशय सुंदर मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर 4 मीटर उंच उपपीठावर बांधले असून यावर वेगवेगळे नक्षीकाम केले आहे. मंदिराचा गाभारा चौरसाकृती आहे. मंदिरामध्ये 50 स्तंभ आहे. त्यामध्ये 12 मुख्य स्तंभ व 8 लहान स्तंभ अर्धमंडप आणि अंतराळाच्या बाजूच्या मंडपात आहे. उरलेले स्तंभ आकाराने लहान असून अर्धभिंतीवर आहेत. मंडपाची जागाही सुशोभित असून त्यावर देवतांच्या मूर्त्या आहेत. तारकाकृती उपपीठावर 4 फूट उंच अशी जागा सोडली असून ती खजुराहो येथील कांदारिया महादेव मंदिराच्या पीठाची आठवण करून देते. गर्भगृह चौरस असून सध्या त्यामध्ये शिवलिंग आहे. हे मंदिर शैव नसून वैष्णव देवतांना अर्पण केलेले दिसते, परंतु सद्यस्थितीत गर्भगृहात शिवलिंग आहे. या मंदिरावर 50 पेक्षा जास्त मूर्ती कोरल्या असून त्या सर्व वैष्णवपंथी आहेत. शैवपंथांचा देवतांचा अभाव येथे आढळतो. दानकर्त्यांनी हे मंदिर वैष्णव देवतांना अर्पण केल्याचे दिसते. मित्रांनो, हे मंदिर खूप छान आहे. तुम्ही पण एक वेळ ह्या मंदिराला अवश्य भेट द्या. ही माहिती आवडल्यास नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.